आणि दे। ते सगळे सोळा सतरा कोण जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये धैर्यशील मैत्री पाटलांनी लावलेली आहे की दहा तिथली आहे खऱ्या अर्थानं तो आहे या सोलापूर जिल्ह्याचा वागत अकलूजचा वाल्मिक कराड आहे का नाही जनावरांचा बाजारातला मित्र आहे मी गाईचा व्यापार करतो मी बाजार करतो धैर्यशील मैत्री पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबी नावाच्या याला सुपारी दिली होती त्या ठिकाणी या धैर्यशील मोहे पाटला आता आरोप केलाय की अकलूचा नाव वाल्मिक कराड धैर्यशील मोहिते पाटील आहे धैर्यशील मोहिते पाटील अकलूतचं वाल्मिक कराड आहेत का नाही त्या अकलूतच्या बी जनतेची बाईट घ्या त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळी हा जनावराचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबी नावाच्या याला सुपारी दिली होती त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबुळीचा खून केला त्याच्यानंतर त्या आजबे कुणाच्याला काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा खून करताना त्यांना केला तिथं सागर महते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाइवला तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्या वरती मोक्कासारखा सारखा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील महत्वा पाटलांना लावला त्या आजबेचा खून करताना ही पुढे आपलं काहीतरी नाव येईल त्या आजबेचा खून केला आजबीचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला वड्र समाजाचा आहे तो त्याचाही खून तिथं झाला त्या खुन सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूज मध्ये ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना मध्ये दैरशील महते पाटलांनी लावलेले आहे की दहा तिथली आहे खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराडा आहे या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वाहू